ज्याप्रमाणे चैत्र महिन्यामध्ये झाडाला नवी पालवी फुटते, जशी निसर्गाची शाळा जूनमध्ये सुरू होते, तशीच शाळा शालेय विद्यार्थ्यांची सुद्धा सुरू होते. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. शहरातील मुलं नवीन दप्तर, वह्या, पुस्तकं घेऊन शाळेत येतात, शाळा गजबजतात. परंतु आजही सोलापुरात काही अशी शालेय विद्यार्थी आहेत की ज्यांना शिक्षणाकरता शालेय साहित्य नाही, मुबलक नाही. अशा त्यांची शिक्षणाची ओढ दिसते, परंतु अशा विद्यार्थ्यांना आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दरवर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात येतं. शालेय साहित्य विना कुठलाही विद्यार्थी राहू नये, शिक्षण अर्ध्यावर सोडू नये, हीच त्या पाठीमागची विचारधारा आहे. अनाथ गोरगरिबांची मुलं, अंध अपंग पालकांच्या मुलांना, HIV बाधित पाल्यांची मुले, स्मशानभूमीमध्ये काम करणाऱ्यांची मुले, या सर्वांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं.
आपण त्यांना देणार आहोत. येण्यापूर्वीची आम्ही काल मुंबईमध्ये होतो. खरं तर आज कार्यक्रमाला यायचं नाही यायचं थोडंसं तुझ्या मनस्थिती होती, कारण सगळे मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं राबवले होते.
एकूण 230 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी माजी पोलीस अधीक्षक विरेश प्रभू यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
मात्र आपल्या मायभूमीतला, कारण तो मूळचा सोलापूर रहिवासी आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे स्वीय सहाय्यक मंगेशदादा चिवटे यांच्याही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आलं.
आपल्या सोलापूर जिल्ह्यातला हा कार्यक्रम असल्यामुळे, सोलापुरातला कार्यक्रम असल्यामुळे आणि सोलापूरशी माझं फार मोठं जुनं असल्यामुळे आवर्जून या कार्यक्रमाला पाठवू सरांना म्हणलं की मी नक्की त्या कार्यक्रमाला येईल, कारण माझं शिक्षण देखील मॅडम याच सोलापुरामध्ये सुरेश गुरुकुलमध्ये झालं होतं.
अशा मुलांच्या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी मदत होत आहे. शिवाय 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या अनेक विद्यार्थी शाळेत जातात, पण त्यांची बोर्डाची परीक्षा फी भरण्यासाठी आस्था फाउंडेशन मदत करणार आहे.
मला तुमच्यासारखा तुम्ही आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी बसला आहात, त्याच पद्धतीनं याच सोलापूरच्या सुरेश गुरुकुलमध्ये मी देखील 10वीला या ठिकाणी शिक्षणासाठी होतो.
मुख्यमंत्री विशेष अधिकारी मंगेश चिवटे तसेच बालरोगतज्ञ निखिल राठी, समाजसेवक राजू होशट्टी, राजू हलकुडे, अमित कांबळे, सूरज रघुजी, नीता मंकणी, मीना गायकवाड, स्मिता अळगे, श्याम पाटील, विद्याताई माने आदी मान्यवरांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना विद्येचं महत्त्व आणि शिक्षणाचं महत्त्व यावर प्रकाशझोत टाकला.
आणि म्हणून पुन्हा एकदा आठवणी जागवण्यासाठी किंबहुना या सोलापूरच्या मातीचा ऋण चुकवण्यासाठी आवर्जून सोलापूरच्या कार्यक्रमाला जाऊयात. आणि फक्त कार्यक्रमाला फक्त जायचं नाही, तर आपलं सक्रिय योगदान या कार्यक्रमासाठी आपण पूर्ण बातमीच्या माध्यमातून करूयात.
आस्था रोटी बँकेचं कार्य कौतुकास्पद आहे आणि यासाठी आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुद्रे, मंगल पांढरे, जोशना सोलापूरकर, अनिता तालिकोटी, स्नेहा मेहता, संगीता छंचुरे, सुवर्णा पाटील, अविनाश माचेरला, विद्या माने, सुरेखा पाटील आदी उपस्थित होते.
आणि म्हणून सगळ्यांनी थोडंसं मार्गदर्शन सुरू असताना मला भेट दिली आणि सांगितलं की या उपक्रमाच्या अनुषंगानं जे जे विविध उपक्रम या ठिकाणी आस्था रोटी बँक, मिलनजी छंचुरे आणि सगळे त्यांचे राजू शेट्टीजी असतील, सगळे त्यांचे सदस्य सगळे राबवत आहेत, त्यांना एक अल्पशी मदत म्हणून 11,000 रुपये आता या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी माझ्याकडून भेट देणार आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार स्नेहा वनकुद्रे यांनी आणि पुष्कर पुकाळे यांनी मानले.
आणि फक्त ही भेट देऊन मी थांबणार नाही मॅडम. स्वामीजी.